आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष अंबरनाथ शहर व सदा मामा पाटील प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आलाय. अंबरनाथ पूर्वेच्या मोतीराम पार्क राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालयात शहराध्यक्ष सदाशिव पाटील, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील व महिला शहर अध्यक्ष पूनम शेलार यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीच्या ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रुपालीताई कराळे, प्रदेश सरचिटणीस प्रिसिला डिसिल्वा, डॉक्टर सपना चौधरी, इन्फंट जीजस शाळेच्या संचालिका दीपा एडविन आदींनी प्रमुख उपस्थिती लावली होती. शहरातील महिला, डॉक्टर्स, वकील, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, ब्युटिशियन, सफाई कामगार, भजनी मंडळ आदी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी समाजसेविका आशा सदाशिव पाटील, अश्विनी सचिन पाटील, जुलेखा सय्यद, अर्चना पितळे, जया गाजरे, ओबीसी सेल अध्यक्ष विनोद शेलार, राजू सूर्यवंशी, भालचंद्र पाटील, आप्पा पांढरे, सुहास कुलकर्णी, बाळासाहेब पाटील, व्यंकटेश मुदलियार, चेतन जाधव यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज खरं म्हणजे जागतिक महिला दिवस आहे. त्यानिमित्ताने आजच्या दिवसाचे भान ठेवून विविध क्षेत्रामध्ये आपल्या महिला काम करत असतात. कोणी डॉक्टर असेल, कोणी वकील असेल, तर कोणी सफाई कामगार असेल. आम्ही खरं तर म्हणजे आज सफाई कामगारांची जाणूनबुजून आठवण ठेवली या ठिकाणी का शहरातमध्ये साफसफाई करणारी एक आपली महिला आहे, यांची पण आठवण आम्ही आज या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये अजून अंगणवाडीचे असतील, विविध क्षेत्रातील महिलांचा आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर शरद पवार गट हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांचा आज सत्कार केला. या कार्यक्रमासाठी आवर्जून आम्ही महिलांचा जागतिक महिला दिन आणि महिलांचा कार्यक्रम म्हणजे रा आमच्या ठाणे जिल्ह्याच्या महिला अध्यक्षांनाच आम्ही या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले आणि त्या जातीने या महिलांच्या दिनी हजर राहिल्याबद्दल त्यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी खरोखर धन्यवाद देतो आणि आजचा हा कार्यक्रम अंबरनाथ शहरामध्ये पार पडला.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार.
संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.